गुंगीकारक औषधांच्या बाटल्या, टॅबलेट विक्री करणाऱ्यांना धुळे स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. अंदाजे एक लक्ष चौऱ्याहत्तर हजार आठशे बत्तीस रुपयांच्या मुद्देमालासह दोन इसमांना अटक. मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारे गुंगीकारक औषध, कफ सिरप व टॅबलेट विनापरवानगी स्वतःजवळ बाळगणारे व विक्री करणाऱ्या दोन इसमांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी रंगेहात अटक केली आहे. प्राप्त माहितीनुसार चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरातील संतोषी माता चौकाजवळ कल्पेश गोकुळ जगदाळे, अजय श्रावण कोळी, दोन्ही राहणार मौजे खर्दे बुद्रुक, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांची झडती घेतली असता एकूण पस्तीस हजार आठशे बत्तीस रुपये किमतीचे मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारे औषध, कफ सिरप, झोपेच्या गोळ्या मिळाल्याने दोघांना अटक करण्यात आली. सदर आरोपितांवर धुळे शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता एकशे तेवीस, दोनशे अठ्ठ्याहत्तर सह गुंगीकारक औषधी द्रव्ये व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ बावीस तसेच औषधे व सौंदर्य प्रसाधने कायदा कलम अठरा क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक धुळे श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, औषध निरीक्षक Kishor Deshmukh, assistant sub inspector Sanjay Patil, police head constable Machhindra Patil, Yogesh Chavan, Hemant Borse, Pralhad Wagh, Prakash Sonar व हेमंत पाटील यांनी कारवाई केली.
एल सी बी धुळेमार्फत आपण एक ठिकाणी आपण ट्रॅप लावला होता की अशी एक इन्फॉर्मेशन होती की काही प्रमाणामध्ये कोडिन फॉस्फेट आणि अल्फ्राझोलाम या टॅबलेट्स आपल्या धुळे शहरामध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असता दोन आरोपी हे दोघेही कॉलेजमधले शिकणारे युवक आहेत. त्यांचं एकाचं नाव आहे कल्पेश गोकुळे जगदाळे, वय वर्ष वीस आणि दुसऱ्याचं नाव आहे अजय श्रावण कोळी, वय वर्ष वीस. हे दोघेही शिरपूर येथे शिकणारे आहेत. त्यांच्याकडनं आपण एकूण दोनशे सोळा कोडिन फॉस्फेट या कफ सिरपच्या बाटल्या, त्याचप्रमाणे एकूण बाराशे अल्फ्राझोलाम टॅबलेट ज्या सिडेटिव्ह आहेत, झोपेच्या गोळ्या आहेत, त्या आपण जप्त केलेल्या आहेत. याप्रमाणे आता तपास करून आपण हा कुठून माल आणला होता आणि याची विक्रेता कशा होणार होती याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू. आता आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यावर त्या दोघांनी अटक केलेली आहे.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, नाशिक, धुळे, शिरपूर, साक्री.